सौरऊर्जा प्रकल्प रद्द करण्यासाठी कराड ते सातारा लॉग मार्च. सामाजिक माहिती अधिकार पर्यावरणप्रेमी सुशांत मोरे यांचा इशारा. सौरऊर्जा प्रकल्प हे एक नफा मिळवणारे क्षेत्र आहे. शासनाने राज्यातील हजारो एकर गायरान जमीन कमी भाड्याने दिली आहे. महावितरण कंपनीने पुन्हा ही जमीन खासगी ठेकेदाराला भाडेपट्ट्याने दिली आहे. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आली आहे. विरोध डावलून जमीन देण्यामागे नेमका हेतू कळून येत नाही. त्यामुळे या प्रकल्पात घोटाळा असण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तींमार्फत चौकशी करावी तसेच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतला गायरान जमिनी परत करा. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी पंचायत राज राबवून ग्रामपंचायत मजबूत केल्या, त्यांचे हक्क मजबूत केले. त्यामुळे या प्रश्नावर राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीदिनी त्यांच्या समाधीस्थळापासून म्हणजेच दिनांक 12 मार्चपासून आंदोलन सुरू करण्यात येणार असून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शिवतीर्थ पोवई नाका येथे येऊन शिवछत्रपतींच्या चरणी आत्मक्लेश आंदोलन करणार आहे. कराड ते सातारा लॉग मार्च काढून नागरिकांमध्ये याबाबत जनजागृती करून प्रकल्प रद्द करण्यासाठी सरकारवर दबाव आणण्याचा इशारा सामाजिक माहिती अधिकार आणि पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला. याचे निवेदन प्रधान सचिव ऊर्जा ग्रामविकास महसूल तसेच जिल्हाधिकारी सातारा यांच्या वतीने श्री अमोल भुसे, सहाय्यक महसूल अधिकारी यांच्याकडे समक्ष दिले.
MSKVY Fourth Power India, MSEB Solar Agro Power Limited या कंपनीला हा करार झाला आणि त्या कंपनीने परत तिसऱ्या कंपनीला करारानं जागा दिलेली आहे, MSKVY Fourth Solar SPV Limited या कंपनीला. या कंपनीकडे तसेच जिल्हाधिकारी सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या चार जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रत्येकी गायरान जमिनी किती गेलेल्या आहेत त्याची माहिती अधिकारात माहिती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यातील 1300 एकर, सांगलीमध्ये 1500 एकर, त्याबरोबर सोलापूरमध्ये 1200 एकर आणि पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 2 ते 2,250 एकर जमीन या गायरान जमिनीस महावितरण कंपनीला जिल्हाधिकारी कार्यालयाने भाडेपट्टा करार करून दिलेले आहे. याच्यामध्ये करारातल्या अटी आणि शर्तीचं उल्लंघन झालेलं आहे. या अटीमधील जी 5 क्रमांकची अट आहे ही कंपनीकडे भाडेपट्ट्याने पोट भाड्याने हस्तांतरित करू नये, तरी सुद्धा महावितरण कंपनीने पोट भाड्याने हस्तांतरित केलेले आहेत. याचबरोबर कुठले शुल्क जिल्हाधिकाऱ्यांची या बाबतीमध्ये घेतलेले नाही आणि आम्हाला अशी भीती आहे की ह्या ज्या करारातल्या मुद्दे आहेत त्या मुद्द्यानुसार आपल्याला जे प्रेस नोट दिलेले आहे त्यामध्ये निवेदन आहे, त्या निवेदनामध्ये 19 नंबरचा जो मुद्दा आहे तो पर्यावरणाच्या पुनर्स्थापनेसाठी वृक्ष लागवड करायची आहे. परंतु गोरेगाव वांगी तालुका खटाव येथील एक गाव आहे, त्या गावामध्ये 40 वर्षापूर्वी वृक्ष लागवड केली होती, ती झाडं फार मोठ्या प्रमाणात आलेली आहेत. ती झाडं तोडण्याचा सुद्धा डाव या महावितरण कंपनीने आता हातात घेतलेला आहे. आणि ह्या कंपन्या ज्या आहेत त्या खाजगी स्तरावरच्या आहेत आणि या स्तरावरच्या असल्यामुळं या सौर कृषी योजनेचा नेमका उद्देश काय आहे आणि याच्यामध्ये जो लाभ होणार आहे तो नेमका कुणाला होणार आहे, किती तास शेतकऱ्यांना वीज मोफत मिळणार आहे, त्याचबरोबर किती आकारणी महावितरण कंपनी करणार आहे आणि आकारणी करून वीज तयार करून त्याची विक्री कोणत्या राज्यात करणार आहे, ह्याचे मुद्दे जर त्या महावितरण कंपनीला विचारले तर तिथं उत्तरं शून्य प्रकारचे आलेले आहेत. कोणत्याही उत्तरं देण्यास संबंधित अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे. भांडवल शून्य घातलेल्या कंपनीला कोट्यवधी रुपयांचा फायदा या ठिकाणी दिसून येतोय. आज तारळीचा वीज प्रकल्प असेल, कोल्हापूरचा एक प्रकल्प आहे आणि त्याबरोबर मुळशी धरणाच्या इथे एक वरसगाव म्हणून गाव आहे, तिथे एक प्रोजेक्ट आहे. तर त्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा अदानी या कंपनीनं संपूर्ण जमीन क्षेत्र विकत घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी जो सौर ऊर्जा प्रकल्प राबवत आहे किंवा तारळीचा विद्युत निर्मिती प्रकल्प राबवत आहे, तर याला विरोध झाले आणि विरोध झाल्यामुळे त्यांनी ही नवीन संकल्पना काढली, शासनाकडनं जमिनी घ्यायच्या आणि त्या महावितरण कंपनी दिल्या आहेत. महावितरणला दिल्यात म्हणजे तुमचं आमचं सर्वांचं दुर्लक्ष होणार आहे. आणि महावितरण कंपनीनं परत दुसरी अशी तिसरी अशा तीन कंपनी दिल्या आहेत. म्हणजे भविष्यात या कंपन्या लिलावात निघणार आणि त्या अदानी आणि अंबानी सारखे उद्योजक घेणार. आणि आता आपण जर त्यांना विरोध केला तर काय, सरकारचाच भाग आहे, महावितरण सरकारचंच आहे, त्यामुळे तुम्ही विरोध करू शकत नाही. परंतु भविष्यामध्ये याचा जर दिवाळखोरी निघाली, कारण तुम्ही आम्ही सर्व बघताय अनेक कंपन्या वगैरे तयार होतात आणि नंतर त्या अवसानात निघतात आणि मग या मोठ्या कंपन्या सर्व विकत घेत असतात, अशी भीती आम्हाला या ठिकाणी आहे. म्हणून ह्या सर्व ज्या गायरान जमिनी आहेत त्या गायरान जमिनीचं जे काही प्रकरण सौर ऊर्जेचे राबवण्यात आलेले आहे, तर सातारा जिल्ह्यातली 1323 एकर पैकी एकच प्रोजेक्ट बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी उभारला गेलाय. त्याची प्रत तुम्हाला दिलेली आहे. हा एक या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये साधारणतः एकच प्रोजेक्ट झालेला आहे, बाकी कुठेही प्रोजेक्ट अजून झालेले नाहीत. फक्त जमिनी खरेदी करण्याचं जे काही योजना आहे ती योजना जमिनी खरेदी करायची पूर्णपणे चालू आहे. पॉवर परचेस अग्रीमेंट जे आहे महावितरण कंपनीकडे आलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अटी शर्तीमध्ये किती रुपयाने वीज घेणार आहे, शेतकऱ्यांना किती रुपयांनी देणार आहे किंवा उर्वरित वीज आहे जी महाराष्ट्र राज्याला पुरेशी झाली आणि जर बाहेर जायची असेल तर ती किती देणार आहे, त्याचा कुठलाही उल्लेख या अग्रीमेंटमध्ये नाही. भाडेपट्टा करार हे रजिस्टर झालेले आहेत. जितेंद्र डुडी जिल्हाधिकारी होते त्या काळामध्ये हे जिल्हाधिकाऱ्यांनी भाडे करार केलेले आहेत आणि ते रजिस्टर झालेले आहेत. 1 रुपया भाडेपट्ट्याने ही जमीन या ठिकाणी या सरकार जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये गावाचा जर विकास होत असेल, गावाची लोकसंख्या वाढली 30 वर्षानंतर, 10 वर्षानंतर, तर गावातले जे विकासाच्या ज्या योजना आहेत, म्हणजे तुम्हाला बघायला सांगितलं स्मशानभूमी वगैरे असतील, शाळा असतील, तर त्याला पुरेशी जागा मिळणार नाही. त्याच्यामुळे परत गावकऱ्यांनी जायचं कुठं, ह्याचं कुठेही मूल्यमापन ह्या प्रोजेक्टमध्ये केलेलं नाही. त्यामुळे हा करार रद्द करावा, गायरान जमिनी शासनानं परत गावकऱ्यांना हस्तांतरित कराव्या आणि ह्या प्रकारची ज्यावेळेस गावांचे गावकऱ्यांनी जेव्हा विरोध करायला सुरुवात केली, वडूतला गावकऱ्यांनी जेव्हा विरोध करायला सुरुवात केली, वडूतला एक विरोध झाला आणि खटावमध्ये एक विरोध झाला. तर त्यानंतर 31 डिसेंबर 2024ला म्हणजे गेल्या महिन्यामध्ये नवीन वर्ष सुरू व्हायच्या आदल्या दिवशी एक शासनाने GR काढला, तोही तुम्हाला जोडून दिलेला आहे. सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्यातले त्या जिल्हा परिषदेना त्यात लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 साठी ग्रामपंचायतीची ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता नसलेबाबत. म्हणजे पूर्वी जर गायरान जमीन तुम्हाला घ्यायची असेल तर ठराव करावा लागत होता, गावची संमती लागत होती. आता तो विरोध बघितला असताना सरकारने लगेच निर्णय बदलला आणि GRच काढला. त्यामुळे आता ग्रामपंचायतीला सुद्धा बांधता येत नाही, गावकऱ्यांना सुद्धा बांधता येत नाही, जिल्हा परिषदला सुद्धा NOCचा अधिकारच ठेवलेला नाही. डायरेक्ट महसूलनं महावितरण दिले, कामकाज सुरू. त्यामुळे जिल्हा परिषदचा GR हा जो काढला सरकारनं घाई गडबडीनं आणि त्यातून गदा आणलेली आहे ग्रामपंचायतीवर आणि आपल्या शेतकऱ्यांच्यावर. त्यामुळे हा संपूर्ण करार रद्द करावा. त्याचबरोबर हा प्रोजेक्ट नक्की काय आहे, कुणाच्या हितासाठी केला जातो याचं मूल्यमापन करून संपूर्ण जनतेला सरकारनं पटवून द्यावं आणि या जमिनीच्या खाजगी ठेकेदारांना किंवा कंपन्यांना द्यायचा घाट घातलेला आहे तो कंपन्यांना दिलेला घाट बंद करावा. मुंबई पुण्यासारख्या जमिनी आता अनेक कंपन्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आता ग्रामीण भागातल्या जमिनी शिल्लक राहिल्या आहेत, त्या जमिनी सुद्धा आज या ठिकाणी सरकार घेत आहे. या मोठी योजना आहे, या योजनेसाठी हा सर्व खटाटोप चाललेला आहे. आणि शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की या सर्व आंदोलनासाठी उपोषण न करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आपले महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत, पहिले मुख्यमंत्री आहेत, त्या सर्व या चव्हाण साहेबांच्या जयंती दिनी म्हणजे 12 मार्चला कराड येथील त्यांच्या समाधी स्थळाला अभिवादन करून मी लॉंग मार्च काढणार आहे, पदयात्रा काढणार आहे. या पदयात्रेमध्ये शेतकऱ्यांना मी विनंती करतोय की भविष्यातला धोका ओळखून संबंध ग्रामपंचायती, शेतकरी, कष्टकरी नागरिक या सर्वांनी या लॉंग मार्चला उपस्थित राहावं आणि कराडपासून उमरज, नागठाणे, आतीत, काशीळ मार्गे सदरची पदयात्रा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थावर पोयनाक्यावरती येईल आणि त्या ठिकाणी मी आत्मक्लेश या ठिकाणी करणार आहे. तर या सर्व प्रक्रियेला आपण सर्वांनी आतापर्यंत जशी प्रतिसाद दिला तसाच पर्यावरणाचा ऱ्हास ओळखून या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सदरची भीती जी आहे गायरान जमिनीची, अशा जर जमिनी सर्व सरकारला गेल्या योजनेच्या नावाखाली तर भविष्यात भांडवलदार मोठमोठे या ठिकाणी येतील आणि आपल्या जमिनी गिळंकृत करण्याचा घाट घातला जात आहे. तर या सर्वांची ओळखून आपण सर्वांनी याला प्रसिद्धी द्यावी आणि या आंदोलनात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी तुमच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.
दादा, तुम्ही आंदोलन खूप चांगल्या चांगल्या विषयावर करताय, काय पण त्याच्या रिझल्टच्या विषयी पण जराशे आम्हाला सांगा.
हा, आता रिझल्टचा विषय म्हणजे काचचा विषय तर आज हरित लवादात पेंडिंग आहे. 17 जानेवारी तारीख पडली होती, आता त्याची 17 मार्च तारीख पडलेली आहे. झाडांचा प्रोजेक्ट सुद्धा काल 11 तारखेला तारीख होती, त्या तारखेला आम्ही महावितरण कंपनीला ॲफिडेविट घालून त्यामध्ये मी बातमी दिली होती की संबंधित जी महावितरण कंपनी आणि वृक्ष विभाग यांनी झाडतोड केलेली आहे. वृक्ष विभाग म्हणतोय की झाडतोड झालेली नाही, फॉरेस्ट विभाग म्हणतोय की परमिशन आमच्याकडे कुठल्याही प्रकारची महावितरण दिली नाही. त्या संदर्भामध्ये केस ॲफिडेविट घातलेले आहे, त्याची तारीख सुद्धा 11 तारीख होती, त्या तारखेला तारीख किती पडेल ती मला काय माहित नाही, कारण निकाल जो आहे तो उशिरा तयार होतो. कालपर्यंत मी वकिलांना सुद्धा मेसेज केलेला आहे की पत्रकारांनी प्रश्न विचारला तर काय उत्तर द्यायचं, तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की अजूनपर्यंत ऑर्डर्स पडले नाही, त्यामुळे त्या ऑर्डरमध्ये काय नेमकं आहे ते तुम्हाला ऑर्डर आल्यानंतर मी सांगतो. दुसरा विषय आहे, गेल्या महिन्यात ह्याचा केला होता जलसंधारण आणि काय ते पर्यावरणाच्या हे काय ते उपवनसंरक्षक कार्यालयाच्या विषयात आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी फॉरेस्ट ऑफिसला आणि चौकशी करून RFO जे आहेत तालुका स्तराचे त्यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यांचा अहवाल आल्यानंतर उचित कारवाई झाल्यानंतर तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगतो काय झालेलं आहे.
सोलर प्रकल्प जो आहे तो शासनानं ते उद्या आहे. शासनानं जर नाही बदल नाही केला तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही याचिका दाखल करा.
ह्याच्यामध्ये लॉंग मार्चचं नियोजन केलेलं आहे. शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे. आतापर्यंत आपण आंदोलन सहभागी होतो, लोक येऊन पाठिंबा देतात. आता लोकांच्या हितासाठी लोकांनीच यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असे मी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळे लॉंग मार्च काढला जाईल आणि 12 तारखेला सुरू झाल्यानंतर काय सरकारची भूमिका आहे ते बघायचं आणि नंतर मग भूमिका त्या संदर्भात कोर्टात जायचं किंवा काय इतर आंदोलन करायचं त्याची भूमिका 12 मार्चला सांगितलं जाईल.
जिल्ह्यात 4 मंत्री आहेत, 4 आमदार आहेत, त्यांचं काय याच्यावर दुर्लक्ष आहे असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांना सर्वांनाही पत्र दिलेले आहेत आणि निवेदन सुद्धा समक्ष भेटून दिलेलं आहे. त्यांच्याकडे आज विषय आज सगळ्यांना बाहेर पडणार आहे, कारण माहिती असेलच त्यांना शक्यतो, परंतु काय त्यांनी ह्याच्यावरती हालचाल केलेली दिसत
शिल्पकार आहेत, लोकनेते आहेत, लोकसेवक आहेत, असं कसं काय करते सातारा जिल्ह्याबाबत?
नाही. हे सगळ्याच महाराष्ट्र राज्यातल्या गायरान जमिनीवर चाललेलं आहे, साताऱ्यातच नाहीये. पण साताऱ्यातली जी 1323 एकर जमीन आहे ती जात आहे, त्याच्यावरती भूमिका त्यांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आता ते भूमिका तुमच्यामध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर काय घेतात त्याच्याकडे आपण लक्ष देऊया.
त्या बातमी आल्यानंतर आणखी 10-15 हजार वाढायची.
<laughs>
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारांच्यावर जे अतिक्रमण होतंय.
नाव दिलेलं आहे, कराड तालुक्यातले कामती गाव आहे, त्याचा गट नंबर अमुक आहे, त्यातली जमीन किती घेतलेली आहे ती घेतलेली आहे. ह्या सगळ्या ग्रामपंचायतींना निवेदन पत्र दिलेलं आहे मी की ह्या सहभागी व्हा आणि ह्या आंदोलनात सहभागी होऊन या संदर्भातला जो विरोध आहे तो विरोध आपण प्रकट करावा म्हणून.
नव्या धोरणानुसार ग्रामपंचायतीत काय ठेवली
अधिकार ठेवलेच नाहीत 31 डिसेंबरच्या ह्याच्यानुसार, परंतु ग्रामस्थांनी विरोध करायला तरी एकवटलं पाहिजे. त्यानुसार सर्वजण एकवटले तर निदान विरोध होऊन हा प्रकल्प तरी थांबेल,
झालेले बदल करून पूर्ववत
पूर्ववत व्हायचं. म्हणजे तो GR काढला 31 डिसेंबरचा तो रद्द करायला पाहिजे.
आणि आणखी महत्वाची बाब कुठली तर गावाला गाव पण येईल किंवा काय काय.
हा हो, आणि जे करार झालेले आहेत भाडेपट्ट्याचे ते ती जी पण कॉपी एक नमुन्याला दिले, बाकीच्या सगळ्या कॉप्या आहेत माझ्याकडे, परंतु एकच तुम्हाला जीआरसाठी दिले. कुणाला लागणार असतील तरी मी तुम्हाला बघायला देतो.
त्यात काही जे कोर्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून नेमलेले आहेत महावितरण, त्यात काय राजकीय लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे कार्यकर्ते?
हो, असण्याची शक्यता करता येत नाही. तुमचा मुद्दा बरोबर आहे. असण्याची नाकारता येत नाही, कागदावर नाही, शक्यता नाकारता येत नाही म्हटलं का, कारण कागदावर नाही. कागदावर असेल तर मी ठामपणे सांगितलं असतं की ह्या लोकप्रतिनिधीचा माणूस आहे, पण तुमची शंका बरोबर आहे.
सातारा रोडचं बघायचं.
शंका नाही त्यांना आहेत का विचारते.
हा, तेव्हा हे करार सगळ्या जिल्ह्यातले जेवढे गायरान जमीन आहेत ना त्याचे करार आहेत. कुणाला बघायचे असतील तर बघायचे, सगळे माहिती अधिकार घेतले. सांगली जिल्ह्यातली सुद्धा माहिती घेतलेली आहे.
या सगळ्या तुमच्या प्रयत्नाला प्रतिसाद जर नाही दिला शासनानं तर तुमची भूमिका आहे.
12 तारखेला भूमिका डिक्लेअर करणार आहे, पुढची भूमिका काय करायची. आणि हे सांगली जिल्ह्यातले गायरान जमिनी ज्या घेतलेल्या आहेत ना त्याचे रजिस्टर आहेत, त्याच्या रजिस्टरच्या प्रती आहेत या सगळ्या.
इतर वेळेस ग्रामपंचायतीने जर एखाद्या गोष्टीला परवानगी नाही दिली किंवा विरोध दर्शवला तर तो ग्राह्य धरला जातो.
हो हो,
परंतु हा सेपरेट मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेऊन नेमकं हे करण्यामागचा हेतू काय आहे तुम्हाला वाटतं?
हा GR काढून ग्रामपंचायतीचा विरोध होत होता, तो विरोध डावलण्यासाठी किंवा त्यांचा कुठल्याही प्रकारचा अधिकार पोचू नये यासाठी हा घाईगडबडीने निर्णय तो 31/12 घेतला गेला. कारण 20 डिसेंबरला मिटिंग झाली सर्व जिल्हाधिकाऱ्यांची ऑनलाईन. त्या मिटिंगमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीचाच विरोध होतोय आणि ग्रामस्थांचा, त्याच्यामुळे काम करायला आम्हाला हे मिळत नाही, वाव मिळत नाही. जर काम करता येत असेल तर कामाला अडथळा होतोय, अडथळा होतोय तर अडथळा रद्द कसा करायचा, त्यासाठी ती कमिटीत मिटिंग झाल्यानंतर त्यांनी हा निर्णय लगेच 31 डिसेंबरला काढला आणि दिला की ग्रामपंचायतीने आता हस्तक्षेप करायचा. त्यामुळे सगळ्या ग्रामपंचायती आता गप्प बसल्या. आता गोरेगाव वांगीचं प्रकरण आहे ना खटाव तालुक्यातलं, पुसेसावळीच्या इथं, तर तिथं संपूर्ण झाडं जे आहेत फार मोठ्या प्रकारचे वृक्षतोड आहे, पण सगळे नागरिक तिथं उपोषणाला बसले होते गेल्या महिन्यात, परंतु कुणीच दाद दिली नाही त्यांना. म्हणजे तहसीलदार येऊन गेले, प्रांत येऊन गेले, महावितरणची कंपनी येऊन गेले, ते मोजणी करून झाड तोडायला बुलडोजर वगैरे घेऊन आलते. त्या लोकांनी तिथं उपोषणाला बसल्यानंतर त्या विरोध केल्यानंतर ते बुलडोजर वगैरे सगळं परत गेले. आजपर्यंत त्याला स्थगित आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा वृक्षतोड केली नाही. परंतु अशी वृक्षतोड प्रत्येक गायरान जमिनीवर आता आहे.
ते पाटकळ सातारा रोडला जातो ना आपण, त्या ग्रामस्थांनी पण मोठं आंदोलन केलंय आणि त्यांचा विषय काय, त्यांच्या इथं तर हजारो ब्रास उत्पादन करून विकलं.
हा हा
दादा, जो भाडेकरार आहे ना 1 रुपयाचा, तर त्याचं मूल्य ठरवण्यासाठी काय आहे का आपल्याकडे?
हो हो,
त्यासाठी तुम्ही काय करणार आहे? बऱ्याच प्रॉपर्टी आहेत अशा शासनाच्या ज्या 1 रुपये 10 रुपये असे दिलेले आहेत, त्याचा बाजारी भाव मोठा आहे, खूप मोठा आहे, त्याच्यावरती काहीतरी आंदोलन झालं पाहिजे.
आता मोठा आहे. हो, ह्याचा ठीक आहे, त्याच्यावर माहिती घेतली पाहिजे मग हे केलं पाहिजे. कारण काय, हा एक मुद्दा आता पुढे आलाय. तुमचा मुद्दा बरोबर आहे की सगळेच विषय ते 1 रुपया करतात आणि हे करतात आणि मग खाजगी भांडवलदारांना देतात ते विषय. विषय काय तसा आला तर आपण करू आंदोलन त्याच्यावरती.
जिल्ह्यात 59
प्रोजेक्ट काम सुरू आहे, एकच पूर्ण झालं.
एक पूर्ण झालाय, तो शेवटला दिला बिजवडीला. आणि एकोणसाठी काय सुरू आहे, पण सुरू आहे म्हणजे कसं आहे, कागदोपत्री सुरू आहे, कारण प्रत्येक ग्रामपंचायत विरोध करते त्यांना, त्यामुळे त्यांना होत नाही. आणि मुदत राहिले 6 महिने. आता 6 महिन्यात जर तो प्रोजेक्ट नाही करणं केला तर मग ते विषयच होणार आहे. म्हणजे विरोध झाला तर ते काम पूर्ण झालं, मग परत मुदत वाढ आली त्याला, असं आहे.
हे मग त्याच्या आधीच रद्द, सगळेच रद्द करा.
हा, सगळेच रद्द करा.
जेवढीचा पण
बिजवडीचा चालू केलाय त्यांनी, परंतु त्यातून नेमकं लाईट किती तयार होते आणि ती किती प्रमाणातल्या लोकांना मिळणार आहे शेतकऱ्यांना, ते जात नाही. यांनी काय केलेलं आहे की शेतकऱ्यांना वीज जी मोफत केलेली आहे त्याच्या बदल्यात हे सौर ऊर्जा प्रकल्प काढलाय आणि ह्यातून वीज तयार होणार ती शेतकऱ्यांच्या 8 तासाच्या आहे ती राहिलेली वीज कुठं जाणार आहे, कारण जास्त वीज तयार होणार आहे. आणि दर काय आहे शेतकऱ्यांना देण्याचा किंवा राहिलेली वीज दुसऱ्या राज्याला दिली किंवा दुसऱ्या जिल्ह्याला दिली तर त्याचा दर काय तो सांगत नाहीत तिथले अधिकारी.
राहिलेली त्या कंपनीला मिळणार असेल तर
हा, पण ती कंपनी मिळणार, ती कंपनी दुसऱ्या राज्याला देणार किंवा कोणाला तरी विकल, पण ते त्याचा दर पण दिला नाही ना. आता जमीन एवढ्या ह्याची आहे, बाजारभावाची, 1 रुपया भाडा आहे ठीक आहे, परंतु आज व्हॅल्युएशन केलं तर त्याचं जास्त व्हॅल्युएशन होतं. आणि अनेक गायरान जमिनीवरती झाडं आहेत, आता ती झाडं तोडायची त्यांचं घाट चाललेलं आहे. मग झाडं तोडून मग एकीकडे तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा म्हणताय, मग इकडे पर्यावरणाचा ऱ्हास कशाला करताय?
ओके.
माहिती.